गेल्या 1.5-2 वर्षापासून उभा राहिलेला मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष, त्यामध्ये घडलेल्या अनेक जाळपोळीच्या घटना, दंगली आणि या सगळ्यानंतर दूषित झालेलं सामाजिक वातावरण आणि समाजाची विस्कटलेली घडी, हे सगळं पाहिल्यानंतर एका व्यक्तीची, एका राजकारण्याची अगदी प्रकर्षाने जाणीव होते. त्यांचं नाव Gopinath Munde. Gopinath Munde यांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त त्यांच्या काही आठवणींना उजाळा आपण देणार आहोत आणि ते जर का आज असते तर काय चित्र दिसलं असतं यावर देखील चर्चा करणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक ओबीसी चेहरा म्हणून पुढं आलेलं नेतृत्व म्हणजे गोपीनाथ मुंडे. वसंतराव भागवत यांच्या तालमीत जे दोन महाराष्ट्रातले दिग्गज नेते तयार झाले त्यामध्ये प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांचा उल्लेख प्रकर्षाने करावा लागेल. या दोघांचीही सुरुवात तशी बीड जिल्ह्यातून झाली. गोपीनाथ मुंडे यांनी बीड जिल्ह्यातून आपल्या राजकारणाला सुरुवात केली, ते मुंबई दिल्लीपर्यंत पोहोचले. तर दुसरीकडं प्रमोद महाजन यांनी मात्र बीड जिल्ह्याची ओळख असतानाही आणि बीड जिल्ह्याचं नेतृत्व असतानाही त्यांनी मुंबईमध्ये रमणं पसंत केलं. तिथून ते दिल्लीत रमले. म्हणजे दिल्लीच्या तख्तापर्यंत धडक मारण्याची ज्या काही बोटावर मोजण्या एवढ्या नेत्यांमध्ये ताकद होती त्यात गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांचं नाव अगदी पहिल्या 2-5 नेत्यांमध्ये घ्यावं लागेल. तर गोपीनाथ मुंडे यांची आज पुण्यतिथी आहे. 2014ला जेव्हा लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि गोपीनाथ मुंडे हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि केंद्रात त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, त्यानंतर अवघ्या 5-6 दिवसात एका कार अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रावर आणि विशेषतः बीड जिल्ह्यावर शोककळा पसरली. आज तब्बल जवळपास 11 वर्ष उलटून गेली, तरी देखील अनेक घटना, अनेक प्रसंगामध्ये गोपीनाथ मुंडे यांची प्रकर्षाने आठवण होते, जाणीव होते. त्याचं कारणही तसंच आहे. कुठलीही जात पात, कुठलाही धर्म, कुठलाही पंथ हा मुंडे यांना निषिद्ध नव्हता. त्यांनी कधीही जातीयवादाचं राजकारण केलं नाही. भलेही त्यांच्यावर आरोप झाले असतील की त्यांनी त्यांच्या जातीसाठी म्हणजे वंजारी समाजासाठी खूप काही केलं, पण ते वंजारी समाजाचे नेते म्हणून त्यांची इमेज कधीच तयार झाली नाही. कारण साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी यासारख्या 18 पगड जाती यांना सोबत घेऊन गोपीनाथ मुंडेंनी कायमच राजकारणामध्ये आपलं बस्तान बसवलं आणि या जातीतील लोकांना देखील आपल्या सोबत घेत विधानसभा असेल, विधान परिषद असेल किंवा लोकसभा, राज्यसभेपर्यंत नेऊन पोहोचवलं. त्यामुळं गोपीनाथ मुंडे यांचं नेतृत्व अगदीच प्रत्येकाला हवं हवंसं वाटतं. याच गोपीनाथ मुंडे यांनी 1995 ते 99 या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री म्हणून आपली कारकीर्द केली ती आजही अनेकांच्या लक्षात राहणारी आहे. मेन गेट टू रामटेक हा डायलॉग संपूर्ण महाराष्ट्राला आणि बीड जिल्ह्यातील वाडी वस्ती तांड्यावरील माणसाला माहीत झाला तो गोपीनाथ मुंडे यांच्यामुळेच. पण आज म्हणजेच गेल्या 2-2.5 वर्षापासून महाराष्ट्रातील जी सामाजिक वीण आहे, जो जातीय सलोखा आहे, तो जो बिघडलाय ना, त्याकडं पाहिल्यानंतर प्रकर्षानं आज गोपीनाथ मुंडेच हवे होते असं वाटू लागलंय. आज महाराष्ट्रामध्ये कुठलाही राजकारणी असो, कुठलाही उद्योजक असो, कुठलाही व्यापारी असो, साधा शाळेचा शिक्षक असो किंवा शिपाई असो, एखादा क्लास 1 क्लास 2 ऑफिसर असो किंवा पत्रकार असो, त्याच्या आडनावावरून, त्याच्या नावावरून, त्याच्या बोलाचालीवरून, त्याच्या देहबोलीवरून त्याची जात शोधण्याचा प्रयत्न होतो. आणि हा आपला आहे तर मग त्याचे सगळे गुन्हे माफ, आणि हा जर का आपल्या विरोधातला असेल किंवा इतर जातीचा असेल तर त्याला कुठं ना कुठं तरी खिंडीत गाठायचं, असे प्रयत्न गेल्या 2-2.5 वर्षात अधिक प्रमाणात दिसून आले. म्हणजे 2014 जेव्हा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं, त्यानंतर मराठा समाजानं जे काही 58 मोर्चे काढले, क्रांती मोर्चे काढले, मूक मोर्चे काढले, त्या मोर्चानंतर सुद्धा महाराष्ट्रात इतकं कलुषित वातावरण झालं नव्हतं जे गेल्या 1.5-2 वर्षात झालं. जाणीवपूर्वक महाराष्ट्र हा धगधगता राहिला पाहिजे, पेटता राहिला पाहिजे, महाराष्ट्राची धग ही कायम राहिली पाहिजे याचा प्रयत्न काही राजकीय मंडळींनी, काही सामाजिक कार्य करणाऱ्यांनी, काही पत्रकारांनी, सगळ्यांनीच केला. आणि त्याचे परिणाम असे झाले की आज एका ताटात जेवणारे दोन वेगवेगळ्या जातीचे मित्र एकमेकाचं तोंडही पाहायला तयार नाही. इतक्या खोलवर हा जातीवाद पसरला. आणि त्यामुळेच आज जर का गोपीनाथ मुंडे असते तर वेगळं चित्र दिसलं असतं. आम्ही जे सुरुवातीला म्हणलं त्याचं कारणही हेच आहे. गोपीनाथ मुंडे यांना उण्यापुरं 4-4.5 वर्षाची सत्ता मिळाली महाराष्ट्रात, पण त्यांनी त्या सत्ता काळामध्ये सुद्धा सर्व ओबीसींचं एक गठ्ठा नेतृत्व केलं, पण मराठा समाजाच्या स्टेजवर जाणं, मराठा समाजाच्या नेत्यांना आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून कुठल्याही कार्यक्रमात सत्तेत सहभागी करून घेणं, मराठा समाजाच्या अनेक कार्यक्रमांसाठी भरभरून निधी देणं असे प्रकार गोपीनाथ मुंडे यांनी केले. गोपीनाथ मुंडे यांनी कधीच स्वतःवर एका जातीचं लेबल लावून घेतलं नाही किंवा कुठल्याही एका समाजासाठी, एका समूहासाठी ते काम करतात हे त्यांनी कधीच जाणवू दिलं नाही आणि त्यांच्या स्वभावात सुद्धा ते नव्हतं. आज मात्र महाराष्ट्रामध्ये अनेक नेते हे आपल्या जातीचा दाखला देऊन आपल्या जातीच्या जोरावर आमदारकी मिळवतात, मंत्रिपद मिळवण्याचा प्रयत्न करतात, मुख्यमंत्रीपद देखील पदरात पाडून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रेशर पॉलिटिक्स करतात. अशा वेळी गोपीनाथ मुंडे यांच्यासारखा माणूस मात्र वेगळा दिसतो. या सगळ्यांच्या बजबजपुरीतून वेगळा असलेला चमकणारा एक तारा दिसतो. कारण गोपीनाथ मुंडे यांनी त्यांच्या संपूर्ण राजकारणामध्ये अगदी सर्वसामान्य माणसाला किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा सोबत घेत त्याला सत्तेची फळं चाखण्यासाठी दिली. त्याला आपल्यासोबत सायकलवरून फोर व्हीलरमध्ये आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यात त्यांना यश देखील आलं. त्यांनी कधीच जात पाहिली नाही, त्यांनी कधीच कुणाचा पंथ पाहिला नाही, धर्म पाहिला नाही. कारण गोपीनाथ मुंडे यांचा एक वेगळा दरारा होता किंवा त्यांची एक वेगळी विचार करण्याची पद्धत होती आणि त्यामुळंच त्यांना लोकनेता ही पदवी समाजानं, सर्व जाती धर्मानं दिली होती. आज या लोकनेत्याची प्रकर्षाने आठवण होते, त्यांच्या अनेक आठवणी आहेत, पण ओबीसींचं नेतृत्व करता करता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचण्याची ताकद असलेला हा नेता अचानक महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून दूर गेला. अचानक काळानं घाला घातला आणि संपूर्ण बीड जिल्हावासियांचा श्वास हा त्या दिवशी काही सेकंदासाठी का होईना पण थांबल्यासारखं झालं होतं. खरोखरच हे गोपीनाथ मुंडे यांचे आणि आमचे अनेक वेळा मतभेद झाले. अनेक पत्रकार परिषदांमधून त्यांच्याबरोबर आमची वादावादी झाली किंवा प्रश्नाला उपप्रश्न प्रतिप्रश्न केल्यामुळं ते कधी कधी थोडेफार वैतागले देखील असतील, संतापले देखील असतील, पण त्यांनी तो राग कायम मनात ठेवला नाही. आज त्यांच्यानंतर या ओबीसी, मराठा आणि इतर समाजाला एकत्रित बांधून ठेवण्याची ताकद असलेला नेता सध्या तरी दिसून येत नाही. देवेंद्र फडणवीस असोत, एकनाथ शिंदे असोत, अजित पवार असोत, छगन भुजबळ असोत, धनंजय मुंडे असोत किंवा पंकजा मुंडे असोत, हे जे नेते आज महाराष्ट्राच्या राजकीय सारीपाटावर प्रकर्षाने दिसून येतात ते या सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन जाण्याची ताकद त्यांच्यात असेलही, पण अद्यापपर्यंत ती दिसलेली नाही. Gopinath Munde यांच्या निधनानंतर तर महाराष्ट्रामधील जातीयवादाला खतपाणी घालणारेच अधिक दिसून आले. तो जातीयवाद शमवून महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी परंपरा आहे, महाराष्ट्राचा जो राजकीय बाज आहे तो सांभाळण्याचा प्रयत्न करणारे फार कमी दिसून आले. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.